सावनेर तालुक्यातील गोसेवाडी परिसरात बिबट्या आपल्या दोन पिलांसह दिसल्याने नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालंय. इसापूर गोसेवाडी आणि गोसेवाडी वाकी या मार्गावर सलग 2 दिवस बिबट्याची हालचाल आढळून आली. विशेषतः सकाळ संध्याकाळच्या वेळी शेतकऱ्यांना शेतात जाणे आणि नागरिकांना इजा करणे धोक्याचं ठरतंय. बिबट्याच्या उपस्थितीमुळे शेतकरी पिकाच्या रखवालीसाठी शेतात जाण्यास कचरू लागले असून रात्रीच्या वेळी गावकऱ्यांची वर्दळ जवळपास थांबली आहे. लहान मुले आणि वृद्ध नागरिक यांची सुरक्षितता हा गंभीर प्रश्न बनलाय. ग्रामस्थांनी वनविभागाकडे तातडीने पिंजरे लावून बिबट्याला पकडण्याची मागणी केली आहे. तसेच नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी तातडीच्या उपाययोजना कराव्यात अशी मागणी ग्रामपंचायत पातळीवरून देखील करण्यात येते. वनविभागाचे पथक लवकरच गावात दाखल होणार असल्याची माहिती मिळाली असून गावकऱ्यांनी अनावश्यक हालचाल टाळावी, रात्री एकटे बाहेर पडू नये आणि जनावरांना मोकाट सोडू नये असं आवाहन करण्यात आलंय. संपूर्ण परिसरात भीती आणि सावधगिरीचं वातावरण निर्माण झालं असून ग्रामस्थ वनविभागाच्या कारवाईकडे डोळे लावून बसलेत. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.